Welcome to Rashmi's Rasoi. Holi असो किंवा पाडवा असो, घरात पुरणपोळ्या नेहमीच असतात आणि त्या पण चण्याच्या डाळीच्या. पण चण्याची डाळ कधी कधी वयस्कर माणसांना किंवा लहान मुलांना पचायला खूप जड असते, म्हणून आज मी तुम्हाला पौष्टिक अशा मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या कशा बनवायच्या ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या बनवण्यासाठी पाव किलो मुगाची डाळ आपण अशी ही पाण्यात भिजवून घेतली आहे. अर्ध्या तासासाठी तरी पाण्यात भिजत ठेवायची आहे. पाव किलो डाळ असेल तर पाव किलो गूळ वापरायचा आहे. ही मुगाची डाळ आहे ना, मी स्वच्छ धुवून गरम पाण्यात भिजत ठेवलेली आणि हे बघा अगदी नखानी तुटली जाते अशी व्यवस्थित भिजली आहे. आता ही आपण पातेल्यातच शिजवून घेणार आहोत. गॅसवर आपण एका पातेल्यात हे पाणी गरम करत ठेवलं आहे. आता ही भिजलेली मुगाची डाळ आहे ना, ही ह्याच्यात घेऊया. जर तुम्ही डाळ कुकरला लावणार असाल ना तर अगदी दोनच शिट्या काढून घ्या, पण मुगाची डाळ झटपट शिजते म्हणून मी पातेल्यातच शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता डाळीला छान उकळी आली आहे. आता वरती आलेला हा फेस आहे ना, हा कधी पण काढून घ्यायचा असतो. जरी तुम्ही डाळ कुकरला लावणार असाल ना तरी अशी एक उकळी काढायची, हा फेस काढून घ्यायचा आणि मग कुकरला लावायचा आहे. आता हा पूर्णपणे मी फेस काढून घेते आणि नंतर लो टू मीडियम फ्लेमवर अगदी मऊ होईपर्यंत डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हे बघा दहा ते पंधरा मिनिटातच डाळ अगदी व्यवस्थित शिजली आहे, जशी आपल्याला पुरणासाठी हवी आहे तशीच. आता हे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते आपण काढून घेणार आहोत. त्यासाठी मी ही स्ट्रेनर किंवा अशी जाळी घेतली आहे. आता यातलं पूर्ण पाणी मी काढून घेते. हे बघा थोडं थोडं करून पूर्ण ह्या डाळीचं एक्स्ट्रा जे पण पाणी होतं ते काढून घेतलं आहे. आता ह्या पॅनमध्ये मी ही डाळ घेतली आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवली आहे. आता पाव किलो डाळीला पाव किलो गूळ घेतला आहे. जरा पिवळसरच गूळ घ्यायचं म्हणजे पोळ्या पण दिसायला खूप छान दिसतात. आता व्यवस्थित गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. हे बघा गूळ अगदी बारीक चिरून घेतल्यामुळे लगेचच मेल्ट झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची जायफळ पूड ॲड करूया. एक चमचा एवढी वेलची जायफळ पूड ॲड करते. गूळ मेल्ट होईपर्यंत गॅसची फ्लेम मी हायवरच ठेवलेली. आता गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवून गूळ अगदी व्यवस्थित आटलं जाईल म्हणजे आपलं पुरण तयार होईल असं आपण हे आटवून घ्यायचं आहे.
हे बघा, पूर्णपणे गूळ आटलं गेलंय, म्हणजे एकजीव झालं आहे डाळीमध्ये. आता पुरण आपलं तयार झालं की नाही ते कसं चेक करायचं ते मी सांगते. जशी चण्याच्या डाळीची पुरणपोळी बनवलेली ते व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेच असतील. हे बघा, पुरण तयार झालं की नाही हा कालता घ्यायचा आणि असा हा उभा ठेवायचा. जर हा कालता थोडा म्हणजे पडल्यासारखा होतोय म्हणजे आपलं पुरण आणखी थोडा वेळ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, म्हणून अगदी लो फ्लेमवरच आपल्याला त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणखी तीन ते चार मिनिटांसाठी मी पुरण शिजवून घेतलं आहे. आता एकत्र करते पूर्ण पुरण आणि पुन्हा आपण कालता त्याच्यात ठेवून बघूया. हे बघा, कालता अगदी व्यवस्थित उभा राहिला, थोडाही आडवा तिडवा होत नाही, म्हणजे आपलं पुरण अगदी व्यवस्थित तयार झालंय. आता गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करणार आहोत आणि हे पुरण पुरण यंत्रातून थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं थोडं करून सर्व आपलं पुरण तयार झालं आहे. आता हे पुरण आहे ना, तुम्ही बघू शकता अगदी आपण चण्याच्या डाळीचं पुरण करतो ना तसंच पुरण हे आपलं तयार झालं. एका प्लेटमध्ये काढून ठेवते, गार करूया आणि तोपर्यंत कणिक मळून घेऊया. पुरण पण आपलं तयार झालं आहे. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. मी ह्याच्यात पाव किलो मैदा घेतला आहे आणि दोन मोठे चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही फक्त मैदा किंवा फक्त गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. आता हा मैदा चाळून घेते. मैदा चाळून घेतला का ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया किंवा पाव चमचा एवढं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर ह्याच्यात थोडं थोडं पाणी ॲड करून आपण पोळ्यांना पीठ मळतो ना तसं सैलसरच पीठ मळायचे, खूप घट्ट नाही पीठ मळायचं. हे बघा, व्यवस्थित आपण पिठाचा नरम गोळा करून घेतला आहे. आता ह्याच्यावर तेल घेणार आहोत. तीन टेबलस्पून तरी तेल घ्यायचंय. पोळीला पीठ मळताना जेवढं जास्त तेल असेल तेवढंच पोळ्या खूप छान बनतात. अगदी तेलामध्ये व्यवस्थित त्याला आपल्याला असं मळून घ्यायचंय.
हे बघा, तेलामध्ये अगदी मळून मळून हे पीठ आपण घेतलं आहे. आता एक पंधरा मिनिटासाठी रेस्ट करण्याकरता ठेवूया. या बोलमध्ये मी पीठ झाकून ठेवते. पंधरा मिनिटांनंतर पोळ्या बनवायला सुरुवात करणार आहोत. पंधरा मिनिटं झाली आहेत, पीठ आपण हे मुरत ठेवलं होतं. आता ह्यातलं थोडंसं पीठ काढून घेऊया आपण. लहान मोठे आपल्याला जशा पोळ्या आवडतात ना त्या पद्धतीने आपण हे पिठाचा गोळा घ्यायचा आहे. नंतर लाटण्याकरता मी ही तांदळाचं पीठ वापरणार आहे. आपलं भाकरीचंच नॉर्मल पीठ आहे. अशी ह्याची पारी बनवून घेऊया आपण. नंतर थोडासा पुरणाचा गोळा काढून घेऊया. हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल का अगदी आपण चण्याच्या डाळीचं पुरण बनवतो ना, सेम तसंच आपलं हे पुरण तयार झालं आहे. व्यवस्थित ह्याच्या आतमध्ये असं घालून घ्यायचे. नंतर थोडासा पिठाचा हात घ्यायचा. जे पण एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून घेऊया. व्यवस्थित ह्याचा गोळा तयार करून घेते. आणि आता लगेचच आपण ही पोळी लाटायला घेणार आहोत. एका बाजूला तवा पण गरम करत ठेवलाय आणि दुसऱ्या बाजूला आपण ही छानशी पोळी लाटून घेऊया. मला थोड्या पातळच पोळ्या आवडतात म्हणून मी ही पातळशी पोळी लाटून घेणार आहे. वरती गरज लागली तर थोडंसं तांदळाचं पीठ तुम्ही घेऊ शकता. हे बघा, सुंदर अशी आपली ही पोळी लाटून झाली आहे. आता लगेचच भाजून घेणार आहोत. तवा पण छान गरम झाला आहे. आता तव्यामध्ये ही पोळी घालूया. गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर करून घेते. तुम्ही बघू शकता आपण पोळी तव्यात घातल्याबरोबर तवा व्यवस्थित तापला होता, त्यामुळे हे बघा न पलटवताच आपली पोळी किती छान फुगली गेली. आता ह्याला आपण पलटवून घेणार आहोत. मी सुरुवातीलाच एकच बाजू व्यवस्थित पलटून घेते, म्हणजे दहा वेळा आपल्याला पलटवायला नको. सुंदर अशी आपल्या मुगाच्या डाळीची पुरणपोळी तयार झाली आहे. आता तयार झालेली ही पोळी आपण काढून घेऊया.
पोळी काढल्यानंतर पण दुसऱ्या बाजूला देखील मी व्यवस्थित तूप लावून घेते. सुंदर अशी आपली मुगाच्या डाळीची पोळी बघा तयार झाली आहे. आता एक एक करून अशाच पद्धतीने सर्व पोळ्या आपण तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व आपल्या ह्या मुगाच्या डाळीच्या पोळ्या तयार झाल्या आहेत आणि एकूण एक पोळी अशी छानशी टम्मच फुगली आहे. आणि हे बघा, प्रत्येक पोळी केली ना का एकतर मी बटर पेपर किंवा सिल्वर फॉईल असं ठेवते, म्हणजे या पोळ्या आहेत ना आपल्या एकामेकांना चिटकत नाहीत. आता तयार झालेली ही पोळी काढून घेते आणि सर्विंग प्लेटमध्ये आपण आता सर्व करून घेणार आहोत. सुंदर, पौष्टिक आणि अगदी मऊसूत अशा आपल्या तयार झालेल्या या मुगाच्या डाळीच्या पोळ्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही ह्या पोळ्या कटाच्या आमटीसोबत किंवा दुधासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण मी बनवलेल्या पौष्टिक अशा मुगाच्या डाळीच्या पोळ्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की यावर्षी होळीसाठी खास माझ्या पद्धतीने ह्या मुगाच्या डाळीच्या पोळ्या घरी तयार करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या मुगाच्या डाळीच्या पोळ्या कशा झाल्यात ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मुगाच्या डाळीच्या पोळ्यांची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.